नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे लग्नाच्या दिवशी मोठी बहीण पळून गेली म्हणून लहान बहिणीला लग्न करावं लागलं. एका महिन्याने मोठी बहीण परत आली तेव्हा सुमन, तुझ्या मुलीने कुठे तोंड दाखवायला जागा नाही ठेवली मला. बाहेर नवरदेव मुंडवळ्या बांधून हातात हार घेऊन मंडपात उभा आहे. आता काय करायचं? मला तर आत्ताच आत्महत्या करावीशी वाटत आहे. म्हणजे पुढे जे काही होईल ते भोगण्याची गरज पडणार नाही मला. प्रकाशराव खूप चिडलेले होते, कारण त्यांची मोठी मुलगी रुपाली ही लग्नाच्या दिवशीच पळून गेली होती. रुपालीची आई निर्मला म्हणते, अहो आता मी तरी काय करू शकते? रुपाली म्हणत होती तिचं एका मुलावर प्रेम आहे, तिला हे लग्न नाही करायचं, पण तुम्ही नाही ऐकलं तिचं. प्रकाशराव म्हणतात, काय ऐकायचं होतं मी तिचं? तो फाटका मुलगा तिचा प्रियकर, ज्याला आगाचा पिच्छा, तो आपल्या मुलीला काय सांभाळणार? कॉलेजमधले झालेली ओळख, अजून एक रुपया कमवत नाही तो, घरदार नाही. आणि मी रुपालीसाठी तो मुलगा पाहिला आहे, लाख रुपये महिन्याला पगार आहे त्याला, आईवडिलांची पेन्शन चालू आहे, मोठा बंगला आहे, गाडी आहे, गडगंज संपत्ती आहे, मुलगाही चांगला आहे, राणीसारखी राहिली असती ती, एखाद्या राणीसारखी. निर्मला म्हणते, सगळं पटतंय मला, परंतु आता जे झालं आहे ते आपण नाही ना बदलू शकत. आता पुढे काय करायचं त्याचा विचार करूया. प्रकाशरावांच्या छातीत दुखू लागतं. ते छातीला हात लावून खुर्चीवर बसतात. त्यांची छोटी मुलगी प्रज्ञा त्यांच्याजवळ येते आणि म्हणते, बाबा तुम्हाला काही त्रास होतोय का? सावरा स्वतःला. ताईने जे केलं ते खूपच चुकीचं केलंय, पण त्याचा त्रास तुम्ही नका करून घेऊ. हवं तर मी बाहेर जाऊन सर्वांना सांगते, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. प्रकाशराव प्रज्ञाचा हात हातात घेतात आणि म्हणतात, पोरी तू काय करणार? तुझ्या बहिणीने आयुष्यभराचं दुःख दिलंय मला. प्रज्ञा रडू लागते. प्रकाशरावांच्या डोक्यात एक विचार येतो आणि ते म्हणतात, प्रज्ञा तू मदत करू शकतेस का बाळा? तूच मला या संकटातून बाहेर काढू शकतेस. प्रज्ञा म्हणते, सांगा ना बाबा, मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. प्रकाशराव म्हणतात, तू लग्न कर जावई बापूंशी, मंडपात नवरी म्हणून उभी राहा. हे ऐकून प्रज्ञाला मोठा धक्काच बसतो, कारण प्रज्ञा ही कॉलेजच्या फर्स्ट इयरमध्ये शिकत होती. अवघ्या 19 वर्षांची. शिकून मोठी सरकारी ऑफिसर बनायचं तिचं स्वप्न होतं, पण अचानक लग्नासारखा मोठा निर्णय तिच्यासमोर उभा होता. प्रज्ञा म्हणते, पण बाबा माझं शिक्षण, माझं स्वप्न. निर्मला तिला समजावून सांगते, लग्न झाल्यानंतर सुद्धा तू तुझं स्वप्न पूर्ण करू शकतेस. जावई बापू तेवढे समजूतदार आहेत. तू आत्ताच म्हणालीस ना की बाबांसाठी काही करू शकतेस. आता जर बाबांची इज्जत वाचवायची असेल तर तुला हे करावंच लागेल. प्रज्ञा क्षणभर विचार करते. तिला समजतं, जर मी हा निर्णय नाही घेतला तर बाबांना आणखीच त्रास होईल. प्रज्ञा लग्नासाठी हो म्हणते. प्रकाशरावांना खूप आनंद होतो. ते म्हणतात, मी आता जावई बापू आणि त्यांच्या कुटुंबाशी बोलतो. प्रकाशराव मंडपात जातात आणि त्यांचा होणारा जावई प्रफुल्ल आणि त्यांच्या बाबांना बाजूला बोलावतात आणि झालेला सगळा प्रकार सांगतात. प्रफुल्लला मोठा धक्काच बसतो. प्रकाशराव म्हणतात, जावई बापू, माझ्या मोठ्या मुलीने माझा विश्वासघात केला, पण माझी छोटी मुलगी प्रज्ञा खूप शहाणी आहे, ती लग्नासाठी तयार आहे. प्रफुल्ल म्हणतो, पण बाबा ती खूप लहान आहे, वयाने खूप लहान आहे माझ्यापेक्षा. प्रकाशराव म्हणतात, ती वयाने लहान आहे पण खूप समजूतदार आहे. ती तुमचा संसार सुखाचा करेल. फक्त तिचं शिक्षण घ्यायचंय आणि सरकारी ऑफिसर बनायचं स्वप्न आहे. जमलं तर ते नक्की पूर्ण करा. प्रफुल्ल या लग्नासाठी तयार नसतो, पण प्रफुल्लचे बाबा त्याला समजावून सांगतात की लग्न मोडलं तर आपली खूप बदनामी होईल. त्यामुळे प्रफुल्ल लग्नासाठी तयार होतो आणि प्रफुल्लचं प्रज्ञाचं धूमधडाक्यात लग्न लागतं. या दोघांनी कधीही एकमेकांशी लग्न करण्याचा विचार केलेला नसतो. प्रज्ञासाठी प्रफुल्ल हा तिचा मोठ्या बहिणीचा होणारा नवरा असतो, पण प्रफुल्लसाठी प्रज्ञा ही तर बायकोची छोटी बहीण, जी आता कॉलेजमध्ये शिकते. परंतु अचानक हे दोघे एकमेकांचे नवरा बायको बनले होते. मधुचंद्राच्या रात्री प्रज्ञा खोलीमध्ये बसलेली असते. प्रफुल्ल तेथे येतो. प्रज्ञा खूप घाबरलेली असते. प्रफुल्ल तिच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो, मला माहिती आहे तुझ्या मनात काय चाललेलं असेल, पण काळजी करू नको. आपण जरी जगासाठी नवरा बायको असलो तरीही जोपर्यंत आपल्या नात्यात स्थैर्य येत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये कोणतंही शारीरिक नातं नसेल, असं मी तुला वचन देतो. तू शिकून मोठी सरकारी ऑफिसर बनायचं स्वप्न आहे ना, माझा त्यासाठी पाठिंबा आहे. तू खूप शिक, तुझं स्वप्न पूर्ण कर, पण एका अटीवर. आता तुला जी भीती वाटत आहे ना ती सोडून दे. मला तीच प्रज्ञा हवी आहे जी नेहमी हसते. तिच्या असल्यामुळे संपूर्ण घर आनंदाने भरून जातं. प्रज्ञा प्रफुल्लचा हात हातावर ठेवते आणि म्हणते, तुम्ही खरंच माझं मनापासून खूप मोठं ओझं दूर केलं आहे. मी या लग्नासाठी तयार नव्हते, परंतु आता तुम्ही मला इतका विश्वास देत आहात तर बायको म्हणून मी माझी सर्व कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. माझं स्वप्नही पूर्ण करेल. माझ्या बायको आणि सून म्हणून असणाऱ्या जबाबदाऱ्याही पूर्ण करेल. हे ऐकून प्रफुल्लला खूप आनंद होतो. हे दोघे एकाच रूममध्ये झोपतात, एकमेकांबरोबर राहतात, परंतु ठरल्याप्रमाणे एकमेकांबरोबर कोणतंही शारीरिक नातं ते ठेवत नाही. प्रज्ञाने अजून वयाने मोठी व्हावी, समजूतदार व्हावी अशीच प्रफुल्लची इच्छा असते.
प्रज्ञाला सुद्धा प्रफुल्लचा समजूतदारपणा खूप आवडतो. लग्नानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये प्रज्ञाची फर्स्ट इयरची फायनल एक्झाम असते. तेव्हा प्रफुल्ल प्रज्ञाला खूप मदत करतो. प्रज्ञाचे सासू सासरेही प्रज्ञाला घरकामात गुंतवून ठेवत नाही आणि अभ्यासासाठी जास्तीत जास्त वेळ देतात. प्रज्ञा छान अभ्यास करते आणि परीक्षा देते. त्यानंतर प्रफुल्ल प्रज्ञा आणि आईबाबांना घेऊन एक छोट्याशा ट्रिपवर जातो. तेथे सगळेजण खूप एन्जॉय करतात. प्रज्ञासाठी हे एखाद्या स्वप्नासारखं असतं. प्रफुल्ल आणि प्रज्ञा या ट्रिप दरम्यान एकमेकांच्या जवळ येतात. त्यांना एकमेकांबद्दल प्रेम वाटू लागतं. दोघांनाही असंच वाटतं की आपण एकमेकांसाठीच बनलो आहोत आणि जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. तिकडे प्रदीपराव आणि निर्मला हे दोघेही खूप खुश असतात की त्यांनी प्रज्ञाबद्दल जो निर्णय घेतला तो योग्य ठरला आहे आणि आपला खूप चांगला जावई मिळाला आहे. परंतु एक दिवस या दोघांच्या पायाखालची जमीनच सरकते, जेव्हा त्यांच्या दारात उभी असते त्यांची मोठी मुलगी रुपाली. रुपालीला पाहून प्रदीपराव खूप चिडतात आणि तिला जाब विचारतात, आता कशाला आलीयेस? तू तर लग्नाच्या दिवशी पळून गेली होतीस ना. रुपाली आईबाबांच्या पायावर डोकं ठेवते आणि रडू लागते. ती म्हणते, माझी खूप मोठी चूक झाली, मी पळून गेले, परंतु त्यांच्याकडे रुपयाही नव्हता. त्याला माझा पैसा हवा होता. तेथे गेल्यानंतर मी पैसे दागिने आणावे म्हणून त्याने माझा छळ केला आणि मी पळून आले. प्रदीपराव रुपालीला घरात घेण्यासाठी तयार नसतात, परंतु निर्मला त्यांना समजावून सांगते, तिची चूक झाली, पण आता तिलाही समजली आहे. एवढी तरणी पोरगी कोणी हकलून देतं का? ती कुठे जाईल, काय करेल? आपली पोटची मुलगी आहे ती, तिच्यावर एवढं चिडू नका. प्रदीपराव रुपालीशी अबोला धरतात, पण तिला घरात घेण्यासाठी तयार होतात. निर्मला रुपालीला ती पळून गेल्यानंतर काय घडलं ते सगळं सांगते. प्रज्ञा वेळेवर प्रफुल्लशी लग्न करायला तयार झाली आहे. या दोघांनी एकमेकांशी लग्न केलं आणि आता त्यांचा संसार सुखी आहे. प्रफुल्ल किती समजूतदार आहे, त्याने प्रज्ञाला कसं समजून घेतलं. हे सगळं ऐकून रुपालीचा खूप जळफाट होतो. ती विचार करते की हे सगळं माझ्या नशिबात होतं, माझ्या वाट्याचं होतं, जे प्रज्ञाने माझ्याकडून हिरावून घेतलं. जर मी त्या दिवशी पळून गेले नसते तर प्रफुल्लशी माझं लग्न झालं असतं आणि एवढा चांगला नवरा मला मिळाला असता, एवढं छान सासर मला मिळालं असतं. त्यामुळे ती प्रज्ञावर खूप चिडते. दुसऱ्या दिवशी सकाळी रुपाली प्रफुल्लच्या घरी पोहोचते. तेथे रुपालीला पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. प्रज्ञा मात्र खूप खुश होते आणि ती रुपालीला घट्ट मिठी मारते. सगळ्यांसमोर रुपाली प्रज्ञाला काहीही बोलत नाही. प्रज्ञा तिला म्हणते, ताई कधी आलीस, कशी आहेस? रुपाली म्हणते, ठीक आहे, तुला भेटायला आलीये. प्रफुल्ल ऑफिसला निघून जातो तर प्रज्ञाचे सासू सासरे म्हणतात, तुम्ही दोघी बहिणी बोला, आम्ही बाहेर फिरून येतो. आणि हे दोघे घराबाहेर जातात. प्रज्ञा रुपालीचा हात धरून तिला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि विचारते, ताई सांग ना, कुठे गेली होतीस तू? काय झालं त्यानंतर? रुपाली चिडून म्हणते, जास्त भोळेपणाचा आव आणू नकोस. जसं काय आई आणि बाबा ने तुला फोन करून सांगितलं नसेल. सगळं माहिती आहे तुला. किती हाल झालेत माझे, मी किती मोठी मूर्ख आहे, मी किती चुकीची आहे हे आईबाबांनी तुला चांगलं रंगून रंगून सांगितलं असेल. प्रज्ञाला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, ताई असं काही घडलेलं नाहीये, आईबाबांनी मला काही सांगितलेलं नाहीये, तू काय बोलतेस मला कळतच नाहीये. रुपाली म्हणते, नाही कळत ना मग तर गप्प बसायचं. माझं जे झालं ते झालं, पण तुझं तर मस्त चाललंय. जे माझ्या वाट्याचं होतं ते तू मस्त ठेवून घेतलंस आणि आता मजा मारतेस ना इथे. प्रज्ञा विचारते, ताई हे काय बोलतेस तू? रुपाली म्हणते, खरंच बोलते मी. प्रफुल्ल माझा नवरा झाला असता, हे सासर हे ऐश्वर्य आज माझं असतं, ते तू माझ्याकडून हिरावून घेतलंस. तुझ्यासारखी वाईट बहीण मी आजपर्यंत पाहिली नाही. लाज नाही का वाटत तुला हे सगळं करायला? प्रज्ञाला समजतं की रुपाली खूप चुकीचं बोलते. रुपालीला आत्ताच उत्तर द्यायला हवं, नाहीतर तिचा द्वेष आणखीच वाढत जाईल. प्रज्ञा चिडून म्हणते, ताई बस झालं, यानंतर मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. खरं सांगायचं तर मी तुझ्याकडून काही हिरावून नाही घेतलं. मी तुझ्यासाठी खूप मोठा त्याग केला आहे. एक बहीण असल्याचं कर्तव्य निभवलंय. तू मला thank you म्हणायचं सोडून मला काय दोष देतेस? तुला काय म्हणायचंय? ज्या दिवशी तू पळून गेली होती त्या दिवशी मी हे लग्न नव्हतं करायचं का? मग मी हे लग्न केलं नसतं तर तू एका महिन्याने परत आली, तोपर्यंत प्रफुल्ल तुझ्यासाठी थांबले असते का? त्यांनी तुला स्वीकारलं असतं का? हे सगळं तुला परत मिळालं असतं का? मला मान्य आहे हे सगळं तुझ्या वाट्याचं होतं, तुझ्या नशिबाचं होतं, पण तू स्वतः त्याला लात मारलीस, पळून गेलीस, हे सगळं लाथाडलं, त्याची शिक्षा मिळाली आहे तुला. यामध्ये माझी काहीच चूक नाहीये, प्रफुल्लची चूक नाहीये. चूक कोणाची असेल तर ती फक्त तुझी आहे. मला एवढ्या लवकर लग्न करायचं नव्हतं, माझी स्वप्न वेगळी होती, पण फक्त आईबाबांसाठी मी हे लग्न केलं आहे आणि प्रफुल्लसारखा समजूतदार नवरा मला मिळाला आहे, म्हणून आज माझं स्वप्न पूर्ण होत आहे. नाही तर माझ्या स्वप्नांची राखरांगोळी झाली असती आणि त्याचा दोषही फक्त तुलाच गेला असता. तू माझी ताई आहेस, उगाचच चुकीचा विचार करू नको. आता जे झालं ते सोडून दे, पुन्हा नव्याने आयुष्याला सुरुवात कर. तुला सुद्धा चांगला जोडीदार मिळेल, आयुष्यात सुख मिळेल. मी त्यासाठी देवाकडे प्रार्थना करेल, पण असा चुकीचा विचार करू नकोस. प्रज्ञाचे शब्द रुपालीच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालतात. तिला चूक समजते. रुपालीच्या डोळ्यात पाणी येतं आणि प्रज्ञासमोर ती हात जोडून म्हणते, प्रज्ञा मला माफ कर, मी खरंच चुकीचा विचार करत होते. तू किती मोठा त्याग केलाय हे मला आता कळून चुकलंय. मी पुन्हा तुला असं कधीही बोलणार नाही.
आणि तू जसं म्हणालीस तसं नव्याने आयुष्याला सुरुवात करेल. मलाही माझ्या वाट्याचं सुख नक्की मिळेल. रुपालीने सगळं समजून घेतलं म्हणून प्रज्ञाला खूप आनंद होतो आणि ती रुपालीला घट्ट मिठी मारते. त्यानंतर रुपाली स्वतःच्या पायावर उभी राहते. तिचं एका चांगल्या घराण्यात लग्न होतं आणि तीही सुखी राहते. प्रज्ञा आणि प्रफुल हे दोघंही त्यांच्या संसाराला सुरुवात करत्या. प्रज्ञा शिकून खूप मोठी सरकारी ऑफिसर बनते. तिचंही स्वप्न पूर्ण होतं. सगळे आनंदात राहतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.